टाळी वाजवून द्या आमच्या टीम करता. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गीय एवढा मोठा भव्य दिव्य यज्ञ पुण्य पावन नगरीमध्ये गेल्या किती वर्षापासून?
स्वर्गी नाही.
14 वर्षाची परंपरा. आणि 14 वर्षाच्या परंपरेचं कीर्तन माझं सहावं वांग पुष्प. किती
सहावं सातवं.
का सातवं? ऐकतात ना कीर्तन? हां, म्हणजे मी पाच जपी घेतलं जाईल बुवा. सातवं वांग पुष्प कीर्तन माझ्या वाट्याला आलेलं आहे. आणि अभंगावर बोलण्यापूर्वी एक पर्याय देणं उचित आहे. या पुण्यपावन नगरीमध्ये चालत आले अखंड नाम कीर्तन सप्ताह, साक्षात भगवान शिवजीचा अवतार बैरम बाबाच्या आशीर्वादाने तुमचं गावातलं वैभव संपन्न, जिकडे तिकडे महिला मंडळ शिवक्रांतीलय सब देव का देव महादेव भोलेनाथांच्या कृपाप्रसादाने तुमच्या गावाचं मुखिया हनुमंताच्या कृपेने वारकरी संप्रदाय आराध्य दैवत महाराष्ट्रभूषण अनंत कोटी भगवान परमात्मा पांडुरंग करुणाधीश कृपा सिंधू पांडुरंगाच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने थोड्या मोठ्यांच्या पदस्पर्शाने परमपूजनीय गुरुवर्य हरिभक्तपरायण वैकुंठ असे मोठे बाबा उर्फ विठ्ठल महाराज चौधरी अध्यक्ष वारकरी शिक्षण संस्थान देवाची आनंदी यांच्या पुण्यतिथी व वारकरी शिक्षण संस्थान शताब्दी निमित्ताने भव्य दिव्य असं ज्ञानयज्ञ अखंड नामकीर्तन सप्ताह वर्ष 14वं आणि या यज्ञामध्ये कीर्तन सप्त्यामध्ये श्री महाविष्णू पुराण कथा परम आदरणीय हरिभक्तपरायण कथावाचक गोपाळजी महाराज चिमट्यानकर यांच्या वाणीतून तुम्ही श्रवण करतायत. समस्त ग्रामस्थ मंडळ पुण्यवान तपभूमी गेल्या 14 वर्षापासून साक्षात बैरम बाबाच्या आशीर्वादाने समस्त ग्रामस्थ मंडळ वैरुद्ध तपरुद्ध ज्ञानवृद्ध सगळे ग्रामस्थ मंडळ सगळ्यांच्या अनमोल सहकाराने भव्य दिव्याचा ज्ञान यत्न सोहळा असा सोहळा धुळे जिल्ह्यात पाहिला नाही, एवढा मोठा सोहळा या पुण्यपावन नगरीमध्ये चाललेला आहे. याही वर्षाला समस्त ग्रामस्थ मंडळाचा प्रेम, याही वर्षाला मला कीर्तनाची सेवा दिली. माझा परम भाग्य ग्रामस्थ मंडळ वरखेडा आणि आजचे कीर्तनाचे मानकरी सकाळचे सकाळ भोजन संत भोजन होतं हरिभक्तपरायण रवींद्र दौलत धनगर. आणि आज संध्याकाळचे यजमान कीर्तनाचे मानकरी पाकिटसहित हरिभक्तपरायण श्री रतन सोनू मराठे यांचे पंतू हरिभक्तपरायण लोटन रतन मराठे यांचे नातू, दोन नाव आले नातूंचे, लवाने आको जसे होते ना तसं आश आणि अंश असे दोन बालक, त्यांचं बारशाच्या निमित्ताने हे कीर्तनाची सेवा, वाढदिवस निमित्ताने कीर्तनाची सेवा माझ्या वाटेला आली. माझं एवढं भाग्य, किती भाग्य. परी माझ्या दैवा पार नाही,
परी माझ्या दैवा पार नाही, परी माझ्या दैवा पार नाही.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा,
म्हणे घडो त्यांची सेवा,
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा,
म्हणे माझ्या घडो त्यांची सेवा.
परी माझ्या दैवा पार नाही.
परी माझ्या दैवा पार नाही, परी माझ्या दैवा पार नाही.
सातव्या दिवशी जो अभंग निवडला ग्रामस्थ मंडळ, वैरुद्ध तपवृद्ध ज्येष्ठ वरिष्ठ, तुमच्या गावातले सगळे ज्ञानवान गुणवान युवा कार्यकर्ते मंडळी ज्यांना हा कार्यक्रम घडून आणला, जवळजवळ हरिभक्त सुदाम बापू असतील, अभिमान तात्या असतील, लोटन तात्या असतील, विजू बापू असतील, हरिभक्त भगवान दादा असतील, युवा कार्यकर्ते मंडळी याही वर्षाला माझ्यावर प्रेम दाखवलं, कीर्तनाची सेवा दिली आणि कीर्तनाकरता अभंग निवडला आहे. महाराष्ट्रातले वैभव हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरु तुकोबाराय यांचा मागणी प्रकरण अभंग कीर्तन सेवेकरता निवडला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गाडी वाजा, गाडी टाळी. महायोग पीठे तटी भीमरथम वरम पुंडलिका हे दाते मुनिंद्रे समागत तिष्ठम तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन, मोठे बाबा की जय.
टाळी टाळी
पांडुरंगा करू प्रथम नमन, गण गण गणात बोते.
पांडुरंग करू प्रथम नमन, मोठे बाबा की जय. पांडुरंग करू प्रथम नमन, गण गण गणात
हे पांडुरंगा करू प्रथम नमन, बहिरम महाराज की जय.
वा वा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, गण गण गणात बोते.
पांडुरंग करू प्रथम नमन, भैरव बाबा की जय. पांडुरंग करू प्रथम नमन गण गण गणात बोते
हो दुसर चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया,
दुसर चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया,
दुसर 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 चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. गण गण गणात बोते, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. मोठे बाबा की जय.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, मोठे बाबा किनत होते, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, मोठे बाबा की जय.
वा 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 वा, टाळी वाजून द्या. वा, आपण अंगमाया ना अजय दादा. त्यांच्या कृपाधाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. वाट पाहत होतो आतुरतेने. एकतानगरच्या मोठे उपस्थित लागले, टाळी वाजून द्या. आमचं धुळे तालुक्यातला एक वैभव नगर एकतानगर, धन्यवाद. खूप आनंद वाटला, माझी छाती मोठी झाली, सारखी वाट पाहतो. पिंटू दा कुठे आणखी रिक्षा आली का आपली? अभिनंदन. ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेवा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञान
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा नमो करुणा
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदार सोपान देवा
निवृत्ती उदारा निवृत्ती उदारा
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मध्यत्रे जननी देवाची या.
यत्र जननी देवाची, यत्र जननी देवाची.
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती नमो सद्गुरु भास्कराय पूर्ण कीर्ती. विठ्ठल विठ्ठल गाडी वाजवा.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल हरी विठ्ठल तुकाराम की जय.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरी भगवान. अभंगावर चिंतन करण्यापूर्वी पर्याजन उचित आहे. आबासाहेब, गेल्या 14 वर्षाची परंपरा, किती वर्षाची?
14.
आनंद वाटला. आणि मार्गशीर महिना आहे तुमचा, कोणता महिना आहे?
मार्गशीर्ष.
सोमवारपासून महिना बदलेल, कोणता लागेल? पौष. कोणता लागेल? आता कोणता आहे? मार्गशीर महिन्यातली ती पर्वणी साधली ग्रामस्थांनी. मार्गशीर महिना म्हटला गीतेमध्ये भगवंताने 75 विभूती सांगितल्या अर्जुनला. मासामध्ये मास मार्गशीर मी आहे एक, मार्गशीर महिना दत्त जयंती 2, गीता जयंती 3, महिला मंडळ तुमचा स्पेशल उपास वैभव लक्ष्मी कोणता? हा कसा हसू ना तुम्हाला ते मुख्य बंधन बहीण आहेत, तुम्ही हसवेच तुम्हाला. लक्ष्मी लक्ष्मी वैभव लक्ष्मी तुमच्याकडे. गीता जयंती 1, दत्त जयंती 2, मोक्षदा एकादशी 3, मार्गशीर्ष महिना 4, अशा पर्वणीवर हा सप्ताह आहे. 14 वर्षापर्यंत चालत आलेला. आणि या सप्त्यामध्ये महाराष्ट्रातलेच नामांकित गायक हरिभक्तपरायण ज्यांच्या नावाचा उल्लेख करतो, हरिभक्त हार्मोनियम वादक, अरवान वादक चेतन महाराज उंदरी खेडकर, टाळी वाजून द्या. योगेश महाराज आपल्या गावातलं वैभव कुठे आहेत महाराज? वरखडेकर, वा वा, टाळी वाजून द्या महाराज करता. हरिभक्तपरायण संतोषजी महाराज विनेकरी आमचे बाबा आहेत, टाळी वाजून द्या. गायनाद्वारे चेतन महाराज, हरिभक्त अजय महाराज नरडाणेकर, भूषण महाराज, हरिभक्तीपरायण किशोर महाराज, हितेश महाराज, गजानन महाराज, ऋषिकेश महाराज, उमेश महाराज, छबिलाल महाराज, दुर्गादास महाराज, प्रशांत महाराज, जवळ संपूर्ण महाराज मंडळी. आणि जवळजवळ पत्रिकेचा जर उल्लेख केला, अशी पत्रिका एकच पाहिली आबा, हा थ्री बिल्या आणि पंगरी बिल्या वरखडी गावातलं वैभव आहे पत्रिका बघा. नाही अशा पत्रिका देखील मी एवढीच कुत्रान कान एवढी कुठे नाही दकू धीरे दकू धीरे अर्धी तुटीचं आणि अर्धी जेस. पण अण्णासाहेब पत्रिका खूप मोठी आणि पत्रिकेवर गावाचं वैभव आहे. जेवढं गाव मोठं तेवढी पत्रिका मोठी. बघा ही पत्रिका, जवळजवळ पत्रिकेमध्ये 12 फोटो आहेत. किती?
12.
12 फोटोतली पहिली पत्रिका, 12 फोटो, 41 गावांचं नाव आहे तुमच्या पत्रिकेत. किती? 41 गावातले पंचक्रोशीतले गाव आहेत 41, मोजत चला. आणि तुमच्या गावातले 16 मंडळ आहेत. किती? 16 मंडळ. जिभो तंतोतंत कोणली सोडण येते असली, कानामा कोपरामा इचुबा काटामा, 16 मंडळ घेतलेत, 12 फोटो आहेत आणि 41 गाव आहेत. आणि संत जगनाडे महाराजांचे प्रतिमा पूजन भाऊसाहेब दौलत नामदेव चौधरी यांच्या हस्ते अन्नदानाचे मानकरी एक वैभव संपन्न श्री सौभाग्यवती सुनंदा ज्ञानेश्वर मराठे, श्री ज्ञानेश्वर पूनमचंद मराठे यांच्यातर्फे कैलासवासी साळुंकाबाई पूनमचंद मराठे व कैलासवासी पूनमचंद उखा मराठे यांच्या पुण्यस्मरणाने अन्नदान आहे. टाळी वाजून द्या. असं भव्य दिव्य. आणि एवढी पत्रिका ज्यांनी आपल्याला मिळून दिली, छापून दिली, असे मंडप सजावट, धंदाई मंडप डेकोरेशन धुळे, माऊली साऊंड सिस्टीम कुंडाने टाळी वाजून द्या. आमच्या भाषांचे साऊंड सिस्टीम आहे.
पत्रिका ज्यांनी छापून दिली असे Ganraj power tool and electronic hardware Varkhede Ghanshyam Shitole, सुंदर पत्रिका, त्यांचं बी कौतुक करतो. समस्त ग्रामस्थ मंडळ मला खूप प्रेम दिलंय, मला खूप आनंद वाटला. एवढा समाज फक्त मोराण्यानंतर तुम्ही जिरवली म्हणी, खरंच जिराय दिली आज जिरी की बराडा बा काम नाही आधी, मग एवढं संपन्न आदर्श गावाकरता एक धाव या कार्यक्रमाला उपस्थित असले आमचे कीर्तनकार प्रेम करणारे एकतानगरची मंडळी, आबासाहेब तुमचं आगमन झाले, आमदारचे आबासाहेब आहेत, आमदारची बरीच मंडळी आलेली आहे, एकतानगर आहे, कुंडाण्यातली मंडळी आहे, कुंडाणे आहे, मुक्ती आहे, मला सांगत चला. आमचे अण्णा सुरतून आले, अण्णासाहेब जवळजवळ पंचक्रोशीतून सगळे वारकरी मंडळी आणि या उपस्थित या व्यासपीठावर ज्यांचं आगमन झालं असे आदरणीय हरिभक्तपणे आमचे श्याम महाराज मोंडाळेकर, टाळी वाजून द्या. हरिभक्तपरायण नाव तुमचं महाराज दुर्गेश महाराज वरखडीकर, हरिभक्तपरायण आमचे वाघ सर फागणेकर, इकडे सगळे बाळगोपाळ मंडळाला टाळी वाजून द्या. इकडे त्यांचं नाव हरिभक्तपरायण, संपूर्ण देव ज्या पालखीत बसला असे पालखी ज्यांनी बनवून दिली, नाव त्यांचं तात्या आबासाहेब, नाव सांगत चला. दादा मंडळ टाळी वाजून द्या. ज्यांच्या पालखीत देव बसला आणि पूर्ण गावात फिरला, ज्यांनी पालखी बनवून दिली, मी खरोखर त्यांच्या ज्यांनी बनवून दिली त्यांच्या पायावर मस्तक ठेवतो. धन्यवाद. सांगत चला. कीर्तनकार परीक्षा देण्याकरता येतो. आबा परीक्षा द्यायलाच कोण कीर्तनकार, कोण आहे विद्यार्थी, तुम्ही पेपर तपासणार आहेत. बाबाला बलावा नका आणि बलावा तुमना हात नाही आणि म्हणजे मला कॉफ्या भरवणारे सगळे. म्हणून आज भव्य दिव्य असा सोहळा, ज्या गावातलं वैभव संपूर्ण ग्रामस्थ मंडळ वरखडी, 3-3 4-4 वेळा फोन आले महाराज, किती भगवंताने फोन केले. पहिल्या दिवशी 8 दिवस पूर्वी पुढे आलो होतो, 10 एक दिवस झाले असतील भगवंताला आपल्याला. पत्रिका ज्यावेळेला आपण गेलो, तात्या होते, तात्या होते ना त्या दिवशी, तुम्ही पत्रिका चढवली त्या दिवशी, बैरम बाबाला पत्रिका ठेवली त्या दिवशी, बरोबर आहे ना? पहिलीच पत्रिका माझ्या हातून ठेवली, माझं भाग्य आबासाहेब. मी तुम्ही ज्येष्ठ वरिष्ठ माझे बापासारखे, सुंदरपैकी बैरम बाबाचं वैभव संपन्न असं एक गाव वरखडी. विठ्ठल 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 विठ्ठल, टाळी वाजा टाळी.
विठ्ठल.
पुंडलिका वरदे गुरु ज्ञानदेव.
वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम.